नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आजचा हा जो विषय आहे तो एकदम म्हणजे मनाला लागणारा विषय आहे. कारण हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारणच असं आहे की मला प्रवृत्त झालं की हा व्हिडिओ आपण करायला पाहिजे म्हणून. कारण आजच्या काळात सुद्धा अशी लोक आपल्या आजूबाजूला आहेत किंवा आपल्या बरोबर राहतात किंवा आपल्या नजरेला असं दिसतात किंवा आपल्याला ऐकायला मिळतं. या गोष्टी इतक्या विचित्र आहेत आणि या गोष्टींच्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर पण करा, कारण आजच्या या काळात म्हणजे आपण म्हणतो ना की खूप प्रगती झाली आहे देशाची, खूप सगळं सुधारलं आहे, खूप सुशिक्षित लोक आलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ ऐकल्यानंतर नक्कीच तुम्हाला असं वाटेल की अजून आपली काहीच प्रगती झालेली नाही आणि आपल्या मुली सुद्धा सुरक्षित नाहीत, आपल्या बायका ज्या आहेत गृहिणी त्या सुद्धा सुरक्षित नाहीत. तर तुम्ही हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला काय कमेंट करायचे आहे तर मला कमेंट करून सांगा की ताई खरंच खूप विचित्र घटना झाली आहे ही. तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो आणि आपण या बाबतीत किती सतर्क राहायला हवं, तर हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. तर बघा, एका ताईंचा मला दोन दिवसा अगोदर कॉल आलेला होता की ताई मला Swami Seva करायची आहे, सुरुवात मला स्वामींची सेवेपासून करायची आहे, कारण मला मी तुमचे व्हिडिओ बघितले आणि स्वामींची सेवा मला करावीशी वाटते, मग मी काय काय सेवा करू. तर मी त्यांना सर्व संपूर्ण सांगितलं. तर नंतर त्या ताई आहेत ज्या त्या माऊली आहेत, खरंच त्या माऊलींना माझा प्रणाम, कारण त्या एवढं सहन करत आहेत आत्ता सुद्धा. तर त्यांचा एकच विषय होता की त्यांना घराबाहेर काढलेला आहे, नवरा आणि सासू सासऱ्यांनी त्यांना घराबाहेर काढलेलं आहे आणि त्यांची दोन मुलं आहेत, लहान मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आणि आता सध्या त्या गावाच्या बाहेर एक छोटीशी रूम घेऊन रेंटवरती रूम घेतली आहे त्यांनी आणि त्या रूममध्ये एकट्या राहत आहेत आणि स्वतः धुणं भांडी वगैरे करतात, बाहेर जाऊन कपडे वगैरे धुतात लोकांचे आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह करतात. म्हणजे बघा, आजच्या काळात सुद्धा हा करू देत, घरकाम करणं वगैरे ठीक आहे, परंतु त्यांना एकटीला असं बाहेर काढलेलं आहे आणि खूप त्रासातून त्या ताई आज सुद्धा निघालेल्या आहेत. आणि आजच्या या त्रासात ग्रासलेल्या त्यांनी स्वामींची सेवा करायची ठरवलेलं आहे. त्यांचं मत आहे की मला या सर्वापासून स्वामींची सेवा केल्यानंतर मला परत सुद्धा माझा संसार सुखाचा होईल ही नक्कीच आशा आहे, म्हणून त्यांनी मला कॉल केलेला आणि माझ्याकडून सर्व माहिती कर काढून घेतली की स्वामींची सेवा मी काय करू, काय केल्यानंतर मला परत माझ्या सासरी जाता येईल. तर त्यांना फक्त एकाच गोष्टीवरून घरातून बाहेर काढलेलं आहे की ते म्हणजे त्या कमी शिकलेल्या आहेत आणि दहावी शिकलेल्या आहेत म्हणून त्यांना त्या ताईंना घराबाहेर काढलेलं आहे. तर लग्नाच्या अगोदर म्हणजे लग्न करताना सर्व माहीत होतं की या ताई दहावी शिकलेल्या आहेत, कमी शिकलेल्या आहेत आणि तरी सुद्धा लग्न घरातल्यांनी केलं, सगळं सर्व संमतीने केलं. त्या ताईंना आई वडील नाहीत आणि खूप घरची परिस्थिती त्यांची बिकट आहे. काका काकींनी त्यांना सांभाळलेलं होतं आणि त्यानंतर लग्न करून दिल्यानंतर इकडे दोन मुलं झाली, त्यात पण खूप त्यांनी त्रास सहन केलेला होता, मारझोड वगैरे सर्व चालूच होतं आणि तरी सुद्धा त्या ताई एवढे दिवस राहिल्या आणि आता त्यांना घराबाहेर काढलेलं आहे आणि आता त्या गावाच्या बाहेर एक छोटीशी रूम घेऊन राहिलेल्या आहेत आणि त्यांचं मत आहे की मला परत त्यांनी तिथे बोलवायला पाहिजे माझ्या सासू सासऱ्यांनी आणि नवऱ्यांनी. तर एवढं होऊन सुद्धा त्या माऊलीला तिथेच जायचं आहे आणि स्वामींच्या कृपेने संसार सगळा सुरळीत होईल असं मी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना सुद्धा विश्वास आहे, म्हणून त्यांनी मला कॉल केला आणि माझ्याकडून Swami Seva कशी करायची आहे ती संपूर्ण माहिती त्यांनी घेतलेली आहे. तर बघा, स्वामींची सेवा म्हणजे काय, तर आपण चालता बोलता जरी स्वामींचं नामस्मरण केलं तरी सुद्धा ते स्वामींच्या पर्यंत पोहोचतं आणि स्वामींच्या सेवेत तीच भक्त येत असतात ज्यांना स्वामींना घेऊन यायचं असतं. म्हणून तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, तारक मंत्र बोलायचं आहे, Swami चरित्र सारामृत यातले रोजचे तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. तर ही सेवा आपण रोजच्या नियमित कालावधीत करायची आहे आणि घरामध्ये रोज म्हणजे दर सहा महिन्यातून एकदा तरी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ह्या सेवा तुम्हाला नक्की करायच्या आहेत. आणि त्या ताईंचं असं म्हणणं होतं की मी मुलाला म्हणजे माझा एक मुलगा आणि मुलगी पण आहे आणि त्या मुलाला आणि मुलीला बघायला मी जेव्हा घरी जाते तेव्हा सासू सासरे माझ्यावर भांडतात आणि माझी मारझोड करतात, त्यांना सासू सासरे मारतात. तर बघा किती विचित्र घटना घडते त्या माऊलींच्या बरोबर. तर मुलांना सुद्धा बघायला त्यांना जाता येत नाही, त्या बाहेरूनच मुलांना बघत राहतात. नवऱ्याला सांगितलं तर नवरा म्हणतो की काय होतंय सासू सासऱ्यांचा मार खाल्लास म्हणून. तर इतके विचित्र विचारांचे लोक आजही आपल्या आजूबाजूला दिसतात आणि त्या ताईंच्या बरोबर एवढा त्रास होतोय. आणि त्यांनी जेव्हा मला कॉल करून हे सर्व सांगितलं तेव्हा खरंच मला इतकं वाईट वाटलं की आज आपण म्हणतो की खूप प्रगतिशील आपला देश झालेला आहे किंवा भरपूर प्रगती आपल्या आजूबाजूला बघायला मिळते, परंतु काही गोष्टीमध्ये काही लोक अजूनही अडाणीच आहेत आणि लोकांना एवढं तरी समजायला पाहिजे की आपले कर्म जे आहेत ते आपल्याला कुठे ना कुठेतरी आपले देव बघत आहेत.
तर बघा, त्या
आपण जे कर्म करत असतो ते कोणी बघत नसेल तर देव तरी बघत असतो आणि त्या कर्माचं परतफेड तुम्हाला इथेच करायचं आहे. म्हणतात ना, इथेच करा आणि इथेच फेडा. म्हणून तुम्हाला कर्म करताना सुद्धा घाबरलं पाहिजे. देवाचे देवाची दृष्टी तुमच्यावरती आहे, कोणी बघत नसेल तरी देव तुम्हाला बघतो, या गोष्टीची तरी तुम्ही भीती बाळगायला हवी. आणि म्हणून त्या ताईंना मी सरळ समजून सांगितलेलं आहे की काळजी करू नका, स्वामी समर्थ महाराज आहेत आपल्या पाठीशी आणि Swami नक्कीच तुमचा परिवार हा व्यवस्थित करतील. स्वामींची सेवा करत राहा, तुमची मुलं तुमच्याकडे नक्कीच येतील, तुम्हाला भेटतील, तुमचा सर्व परिवार हा एकत्र होईल आणि त्या लोकांना सुद्धा चांगली अद्दल घडेल आणि ते तुम्हाला स्वतःहून घेऊन येतील. तर बघा, इतकी विचित्र परिस्थिती त्या माऊलींच्या वरती आहे आणि स्वतःचा उदरनिर्वाह त्या स्वतः एकट्या करत आहेत. तर मला इतकं वाईट वाटलं की असं वाटलं की याचा व्हिडिओ बनवून आपण लोकांपर्यंत पोहोचूया की आजच्या या काळात सुद्धा अशी लोकं आपल्याला दिसून येतात. म्हणून प्रत्येक सासू सासऱ्यांना विनंती आहे किंवा सुना पण, कधी कधी सुनांचं पण चुकतं, असं नाही की सासू सासऱ्यांचं चुकतं, पण दोघांनी एकमेकांना समजून घ्यायला हवं. एकदम टोकाचा निर्णय आणि आजच्या काळात हे मारपीट आणि हे हे चुकीचं आहे. आणि फक्त एवढंच मला सांगायचं आहे की तुम्ही या गोष्टी करू नका आणि खूप छान पद्धतीनं आपला संसार परिवार हा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण त्या माऊलीला एवढा त्रास होतोय तरी त्यांना त्यांचा संसार परत घ्यायचा आहे, संसारासाठी त्या झडत आहेत, धडपडत आहेत आणि पारायण करायला तयार आहेत. म्हणजे त्या माऊली किती त्यांचं आपल्या संसारावरती प्रेम आहे हे दिसून येतं. तर म्हणून मला तुम्हाला प्रत्येक सेवेकरांना सांगायचं आहे की आपण देवाला घाबरलं पाहिजे. आपले कर्म कुठे ना कुठेतरी आपल्याला परतफेड करतातच, म्हणून चांगले कर्म करा. एखाद्याला तुम्ही त्रास देऊन कधीच सुखी राहणार नाही, म्हणून कोणत्याही गोष्टीला तुम्ही त्रास देऊ नका. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही जर मनाने आणि समजूतदारपणे एखादा तुम्ही आपलं नातं टिकवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्या नात्याचं फळ होणार आहे. आणि त्या ताईंचं मला एवढं वाईट वाटलं की खरंच त्यांनी आता सेवा सुरू केलेली आहे.
त्यांना आता सकारात्मक नक्कीच जाणवेल आणि त्यांचं संपूर्ण परिवार एकत्र येऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि अशा जर काही गोष्टी घडत असतील तर नक्कीच मला मा कमेंट बॉक्समध्ये, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, तुम्ही मला कळवा की जेणेकरून ही माहिती आपली एक दुसऱ्यांपर्यंत पोहोचवेल आणि हे ऐकून लोक पुढे विचित्र वागण्याचं थांबवतील आणि त्यांचे त्यांना कर्माबद्दल थोडा तरी त्यांना भीती मनात बसेल. आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे की अशी कर्म आजच्या पुढे असं होता कामा नये, कारण कर्म इथेच करायचे आहेत आणि इथेच फेडायचे आहेत. तुम्ही चांगलं केलं तर तुमचं चांगलंच होणार आहे, तुम्ही वाईट केलं तर तुमच्याबरोबर वाईटच होणार आहे. म्हणून कर्माची भीती बाळगा. आणि त्या ताईंना खरंच मी माऊलींना त्या प्रणाम करते. एवढं होऊन सुद्धा त्या संसार वाचवण्यासाठी माझ्याकडे Swami Seva मागत होत्या आणि स्वामींची सेवा मी संपूर्ण त्यांना सांगितली आहे. लवकरात लवकर त्यांचा संसार सुखाचा हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तुम्हाला सुद्धा काही त्रास होत असेल किंवा कोणत्या सेवेची गरज असेल तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा फोन नंबर देते, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता आणि तुमचे अनुभव सुद्धा मला सांगू शकता. तर असेच आपण सत्य घटनांवरती व्हिडिओ आता बनवणार आहोत. आपण पुढच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सत्य घटना सांगणार आहोत. आतापर्यंत अनुभव Swami सेवेकरांचे सांगितलेलेच आहेत की स्वामींची सेवा केल्यानंतर कितीतरी सेवेकरांना अनुभव आलेले आहेत, मी ते तुम्हाला सांगतच आलेले आहे. परंतु ह्या सत्य घटना ज्या आहेत की आजच्या या म्हणजे प्रगतिशील काळात सुद्धा अशा दुर्दैवी घटना अजून सुद्धा घडत आहेत आणि आपल्यासारख्या स्त्रिया ह्या सहन करत आहेत. ह्या सहन करण्याच्या भागीदारीत सुद्धा त्या पापी बनत आहेत. आणि माझं तर मत आहे की तुम्ही सहन करू नका, तुम्ही सुद्धा त्या पापामध्ये सहभागी होत आहात, म्हणून सहन करू नका. तुम्ही आवाज उचला, नक्कीच तुम्हाला एक आवाज उचलल्यानंतर बाकीची ऐकणारे भरपूर लोक तुम्हाला मदत करतील. प्रत्येकजण वेगवेगळं असतं आणि प्रत्येकजण हे आजकाल मदतीला लगेचच धावून येतात, कारण प्रत्येकजण हा आता Swami सेवेकडे वळलेला आहे आणि एक दुसऱ्यांना हात द्यायचा, एक दुसऱ्यांना मदत करायची हेच स्वामींचं शिकवण असते. म्हणून कोणालाही काहीही त्रास न व्हावा हीच इच्छा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आपला हा व्हिडिओ इथं संपवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि त्या ताईंचं जीवनकथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ मला फक्त बनवावं वाटला की त्या ताईंची जीवनगाथा जी आहे चालू, ते माझं सुद्धा मला इतकं वाईट वाटत होतं, म्हणून मी म्हटलं की आज आपण हे शेअर करायचं की जेणेकरून बाकीची लोकं तरी आजकाल सुधारतील आणि आपल्या कर्माला घाबरतील. कुठे ना कुठेतरी देव बघत आहे ही म-, मनात भीती बाळगा आणि तुम्ही तुमचे कर्म करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापासून आपण या चॅनलवरती सत्य घटना ज्या काही चालू आहेत त्या बघणार आहोत आणि तुमच्यासुद्धा काही अशाच काही त्रासदायक असतील किंवा स्वामींचे अनुभव असतील ते सुद्धा तुम्ही मला पाठवू शकता. मी नक्कीच बिना नाव घेता, कारण त्या ताईंचं सुद्धा सांगणं होतं की ताई तुम्ही व्हिडिओ करा, परंतु माझं नाव आणि माझ्या गावाचं नाव त्या व्हिडिओमध्ये घेऊ नका. तर मी तसंच केलेलं आहे. फक्त तुम्हाला कुठून ना कुठून तरी माहिती मिळावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.